नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो कागल मैदानला आणि आज कागल मैदानला Shine गाडी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. तर याच्यासाठी कोणकोणते बैलं आणि कोणकोणते पैरं आहेत बैलांची, ही सगळा व्हिडिओ बनवलेला आहे. एकदम भन्नाट आणि जबरदस्त व्हिडिओ झाला आहे. तर हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. शिवादादा शिवा कोरडू यांची घरची जोडणा. शिरशाची गाडी, शिरशाळ गजा.
तुमचं चॅनल आहे ना करा.
शिरोली पुलाची गाडी ही, हौशा आणि बैजा. बगटा सुटणाऱ्या गाडी. बगटाची गाडी शिरदवाड, चिमण्या आणि हरण्या. ही पाचगावची गाडी, पाचगावची गाडी पण आली आज. कोकळीची गाडी, कोकळीची गाडी आहे, कोकळी डफळापूर. टोपची पण गाडी आल्या, बंड्या आणि सुंदर्या. अंकल्याची गाडी सोन्या आणि शिल्या. कौलगी आणि पैऱ्याला बैल बादचा आहे, बाज. बैजा टोपकरांचा आणि ह्यो अशा थोरात.
बैजा काय?
दानोळी पाकऱ्या आणि लाट बैजा. गाडी बंडाभाऊ होणार, गाडीवान बंडाभाऊ, बंडाभाऊ खिलारी. हरिपूर बटलर आणि सोन्या.